आठला तर उठलंच पाहिजे. मी तुम्हाला लवकर उठा सांगणार नाही, कारण मी कधीच लवकर उठत नाही. तुम्ही म्हणसाल महाराज का आता kirtan करून घरी पाच वाजता गेल्यानंतर कसं उठायचं महाराज? शक्यच होत नाही, झोपच होत नाही. त्याच्यामुळे जो वेळ भेटल त्या वेळेमध्ये फक्त पडून राहील तये ठाई, जो जो वेळ भेटल त्या वेळेमध्ये फक्त निवांत पडायचं, बाकी काही ठेवायचं नाही. लक्ष देऊन ऐका. जितासनो जित स्वासो, सकाळी लवकर उठा. सकाळी हे पूर्वीचे साधू संत मंडळी सकाळी लवकर उठत होते, व्यायाम करत होते, त्याच्यामुळे हे म्हातारे ताजे तवाने एकदम गोड गुडगुड गुड गुडगुडी दे. आता माणसं पंचवीस वर्षातच म्हातारे झाले हो. माणसं पंचवीस वर्षातच म्हातारे झाले, कारण लोकांचा विश्वास डॉक्टरवर आहे, आयुर्वेदावर राहिलेला नाहीये. म्हणून जितासनो जित स्वासो जित संगो जितेंद्रिय, संघाला जिंका, संघानंच तुमचं मनावर विजय मिळेल, चित्त स्थिर होईल. जशी जशी तुम्ही संगती करसाल तसं तसं तुमच्या जीवनामध्ये फलिद्रूप मिळेल. आणि जितेंद्रिया, इंद्रियाला सवय लावा. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल. बोलायचं असेल तर चांगलंच बोला, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. नाही तर काही काही लोकांना म्हणू लागतं, ए, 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 अबे एवढं चांगलं थोबड दिलं, जरा चांगलं बोल की. म्हणजे चांगलं बोलू सुद्धा जे लोक शकत नाही ते लोक काय प्रेम करणारे. म्हणून जितेंद्रिया, कबीर महाराज तर सांगतात, मन गया तो जाने दे, अरे मत जाने दे शरीर. करमाडला बाजाराला गेल्यानंतर पहिलं जिलेबी माणसाला नाही खावटत. कोणाला खावटती? कोणाला खावटती? मनाला. मन मोकट आहे, मन कुठेही जाऊ शकतं. एका मिनिटात दिल्लीत जातं ते आणि एका मिनिटात घरी येतं. त्याला ना डिझेल लागत ना त्याला फास्टॅग आहे ना त्याला टोल ना काय ना त्याला तिकीट काही नाही. एका मिनिटात जात ते आणि एका मिनिटात येतंय. येता न जाता लागे वेळ, एक मिनिटाचा सुद्धा वेळ लागत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या मनाच्या मागे जर गेले तर फजिती ठरलेली. एका माणसानं मस्त हापूस आंब्याची बाग लावली होती. काय लावली होती? बाग. एक मनुष्य रस्त्याने चालत असताना अशी मस्त पाडायला लागलेले आंबे होते, पिवळे धमक. आंबे खाण्याची इच्छा मनाला होते का तोंडाला हो? मनाला आंबे खायची इच्छा झाली. आ, मनानं लगेच पायाला सांगितलं, हे झालं. अरे ते मन म्हणलं अरे पण पाय म्हणले अरे तिथे ते काटे आहे ना, उडी मार म्हणे. <laughs> काय म्हणलं मन? उडी मार. <laughs> उडी मारली, आत गेलं, पायाचं काम संपलं. मनानं परत हाताला सांगितलं, उचल दगड, उचल उचल. <laughs> हातानं दगड उचलला, बंग दिशी दगड मारला, दोन शाखी खाली पडल्या, पाडायला लागलेले आंबे. पाडायला आंबे खाली लागले. फक्त लक्ष देऊन ऐका, आंबे खाण्याची इच्छा झाली मनाला, कोणाला झाली? घेऊन कोण गेले? आंबा पाडला कोणी? आंबा खाल्ला कोणी? तोंडाने. चव कोणी घेतली? आंबट हे, कडू हे, गोड हे कोणाला कळतं? जीवेल. बरं कोणाला वाटलं? कोणाला वाटलं? मन म्हणलं वाह काय आंबा आहे. आणि तितक्यात त्या आंब्याचा मालक आला.
खाल्ल्याबरोबर आंब्याचा मालक आला. कारण नसताना ते बिचारी पाटलाल झाली. तिचा काय दोष आहे हो साहेब, खरं सांगा. तिनं आंबा पाहिला का? नाही. तिनं खाल्ला का? नाही. गोड आहे का तिला कळलं का? आंबट. <laughs> मनाच्या मागे गेली की फजिती ठरलेली आहे. म्हणून तुमचं चित्त जर तुम्हाला स्थिर करा वाटत असेल तर निश्चित चित्ताला स्थिरता फक्त एका गोष्टी मिळू शकते, ती फक्त आणि फक्त भगवंत चिंतनामुळं. मानवी देहाची सगळ्यात मोठी भ्रांतीची आहे की मनुष्य चिंतन करण्यापेक्षा चिंता जास्त करतो आणि ती चिंता तिच्यापासून कसा आनंद प्राप्त करून द्यायचा याच्यासाठी तुकोबराय ज्ञानोबरायचे प्रमाणे प्रपंच ओसरू चित्त तुझे पायी मोरू. ए देवा, माझ्या प्रपंचावरची माया कमी कर आणि माझं भरकटणारं चित्त तुझ्या चरणावर स्थिर कर. आणि जर करा वाटलं तर हेच कर. तुकोबरायला पांडुरंग परमात्मा म्हणले काय करायचं? शुद्ध रंग.